नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आताच पुणे जिल्हा केसरी हे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर सर्वच बैल उपस्थित होते. खास करून बकासूर, वादळ यांचा पायरा होता आणि आपला सर्जासुद्धा होता. तर मित्रांनो, या मैदानाच्या अगोदर बकासूरचा पायरा बरेचसे लोक सांगत होते की सर्जा असणार आहे, परंतु तसे झाले नाही. सर्जा नसून बकासूरचा पैरा हा या मैदानावर वादळ होता. तर मित्रांनो, आज बकासूरची संपूर्ण नियोजन करणारी टीम ही हजर होती आणि त्यांच्यामध्ये चर्चासुद्धा झाली की बकासूरला आमच्या तालुक्यामध्ये जो काही गुलाल मिळालेला आहे तो विठ्ठल नानांमुळेच मिळालेला आहे. नाना जर बकासूरच्या गाडीवर नसते तर सेमीमध्ये बकासूर आणि सर्जा यांची गाडी सेमी क्रमांक 5मध्ये या दोनही गाड्या लागल्या होत्या, परंतु बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना होते, त्यामुळे हा सेमी पास झाली गाडी. नाहीतर विठ्ठल नाना सोडून जर इतर कोणता ड्रायव्हर असता तर बकासूरची गाडी ही फॉल ठरली असती, लॉबी टच झाली असती, बाजूला गेली असती, असे स्वतः मोहिल शेठचे मामासुद्धा सांगतात की जर विठ्ठल नाना नसते तर या मैदानावर सेमीमध्ये बकासूरची गाडी ही फॉल ठरली असती. या सेमीमध्ये विठ्ठल नाना यांनी बकासूरबद्दल दिलेला शब्द पाळलेला आहे. त्यांनी या अगोदर सांगितले होते की जर सर्जा आणि बकासूर यांची गाडी एकाच सेमीमध्ये जर आली तर या दोन गाड्या एकाच सेमीमध्ये आल्या तर आम्ही बकासूरच्याच गाडीवर बसणार, असे त्यांनी सांगितले होते आणि त्यांनी करून दाखवले. जर या सेमीमध्ये बकासूरच्या गाडीवर जर दुसरा कोणता ड्रायव्हर असता तर बकासूरची गाडी ही नक्कीच फेल ठरली असती. बकासूरचे नियोजन करणारी बकासूरची जी काही टीम आहे ती आज खूप आनंदात दिसली, कारण त्यांच्या मुळशी या तालुक्यामध्ये बकासूर हा घरच्या मैदानावर धावून गुलालामध्ये राहिल्यामुळे सर्वांना आनंद झाला आहे आणि हे सर्व शक्य झाले ते म्हणजेच विठ्ठल नाना ड्रायव्हर यांच्यामुळे. त्यानंतर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांचे मामा यांनी सांगितले आहे की सर्जा आणि बकासूर हा लवकरच एकत्र पळणार आहेत. पुढे येणाऱ्या मैदानांवर अजून काही फिक्स झालेले नाही, परंतु सर्जा आणि बकासूर पुढील मैदानांवर आपणास धावताना दिसतील. त्यानंतर त्यांचे घरचे बैल आहेत, त्यामध्ये बबन शेठ आणि शंभू आहे, हा नवीन बैल, हा सुद्धा बकासूरसोबत धावणार आहे असे सुद्धा मोहिलचे मामा यांनी सांगितलेले आहे की बकासूरसोबत बबन शेठ आणि शंभू यांचासुद्धा कधीकधी पैरा असू शकतो. हा पैरा आपणास पुढे येणाऱ्या मैदानांवर दिसणार आहे. मित्रांनो, आता ही सर्व टीम पुढे येणाऱ्या 1 तारखेच्या म्हणजे स्वराज्य केसरी या मैदानावर आपणास दिसणार आहे. यामध्ये बकासूर आणि रंजित सर निंबाळकर, त्यानंतर मोहिल शेठ धुमाळ आणि मोहिल शेठ धुमाळच्या अंडरमधली जी काही टीम आहे ती सर्व काही आपणास 1 तारखेच्या मैदानावर दिसणार आहेत. रंजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि सुंदरसुद्धा, आदत सुंदर आणि सर्जा हे दोनही बैल निंबाळकर सर यांचे या 1 तारखेच्या मैदानावर असणार आहेत आणि बकासूरसुद्धा असणार आहे. परंतु बकासूरचे सर्व काही गुपित आहे पैऱ्याविषयी आणि सर्वच काही गुपित ठेवले जाते बकासूरविषयी. परंतु रंजित सर निंबाळकर यांनी सांगितलेले आहे की सर्जा आणि सुंदर हे आपणास येत्या स्वराज्य केसरी या 1 तारखेच्या मैदानावर दिसणारच आहेत. मित्रांनो, येत्या 1 तारखेला स्वराज्य केसरी हे मैदान आपल्या खासदाराच्या वाढदिवसानिमित्त होत आहे आणि त्यामुळे आपल्या तालुक्यामधून संपूर्ण बैलगाडा शर्यतीचे जे काही टॉपचे बैल आहेत ते हजर असणारच आहेत. त्यामध्ये आपला बकासूर असणार आहे. कदाचित बकासूरला आमंत्रणसुद्धा या अगोदर देण्यात आले असावे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूर, सर्जा आणि इतर सुंदरसुद्धा या मैदानावर येण्याची शक्यता आहे आणि बरेचसे टॉपचे बैल या मैदानावर हजर असणार आहेत. मित्रांनो, आत्ता सर्वत्र जी काही चर्चा आहे ती म्हणजे बकासूरच्या गाडीची फॉल होण्याची शक्यता. म्हणजेच विठ्ठल नाना ड्रायव्हर हे जर बकासूरच्या गाडीवर नसले तर गाडी ही लॉबी टच होण्याची शक्यता जास्त असते आणि विठ्ठल नाना ड्रायव्हर जर असले तर त्याला बकासूरला ते बरोबर कंट्रोल करत असतात आणि कुठेतरी गाडी ही लॉबी टच होण्यापासून वाचवीत असतात. तर इतर ड्रायव्हर आणि विठ्ठल नाना ड्रायव्हर यांच्यामध्ये बकासूरच्या बाबतीत बराचसा फरक आहे. याबद्दल मी मागील व्हिडिओमध्ये आपणास सांगितले होते की बकासूरची लगातार 3 ते 4 मैदानांवर गाडी लॉबी टच होण्याचे कारण म्हणजे ड्रायव्हर हेच मुख्य कारण आहे.
मित्रांनो, या लॉबी टचच्या प्रकारामुळे बकासुरच्या हातून खूप मोठमोठी मैदाने गेली आहेत आणि निराशा आलेली आहे. त्यामध्ये फाजीलराव तसेच इतरही बरेचसे बैल होते बकासुरच्या पैऱ्याला आणि त्यावेळेला बकासुरची गाडी ही लॉबी टच झालेली आपणास दिसलीसुद्धा असेल. बऱ्याचशा मैदानांवर असे झालेले आहे. तर पुढे येणाऱ्या या स्वराज्य केसरी या मैदानावर बकासूरला पैरा कोणता असणार आहे, त्याचबरोबर विठ्ठल नाना ड्रायव्हर बकासूरच्या गाडीवर असणार आहेत की नाही, हे आपणास उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, या सप्त हिंद केसरी बकासूरच्या बाबतीत बोलायचे झाल्यास बकासूर बैलाला पैरा हा टॉपचा असला आणि त्याच्या गाडीवर विठ्ठल नाना ड्रायव्हर हे असले तर बकासूरची गाडी ही लॉबी टच होण्यापासून वाचेल आणि विजयही प्राप्त करेल. बरीचशी मैदाने झाली, त्यामध्ये बकासूरची गाडी लॉबी टच झाली आणि विजयापासून वंचित झाली. तर यामध्ये आत्ता पाहूया विठ्ठल नाना हेच या गाडीवर बसणार आहेत असेच वाटते, कारण आजच्या झालेल्या या बकासूरच्या टीमच्या माध्यमातून असेच समजते का सर्व टीम एकत्र आली होती आणि यावर त्यांनी चर्चासुद्धा केलेली आहे. आणि या पुढील मैदानांवर जास्त करून आपणास विठ्ठल नाना ड्रायव्हर हेच बकासूरच्या गाडीवर दिसणार आहेत आणि जर विठ्ठल नाना हे गाडीवर असले तर बकासूरची गाडी ही नक्कीच विजयी होऊ शकते आणि एक नंबरपर्यंतसुद्धा जाऊ शकते. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा.